हे बघ कसे बघतात त्याला. बायको काय झालं तुला, काय झाला, कोणी मारलं? अरे आज आहे गोंधळ. कसा गोंधळाला गोल बिल फिरायला लागतं ते बघूया. आपली नवरी नुसती पलते माझी.
कैसा लगा मेरा मजाक?
आणि हे सकाळ सकाळ आलेत, कशासाठी आलेत?
माझ्या मित्राला भेटायला.
अरे रे रे. आणि हा बघा ह्याचाच काढणार आहेत काम पच्चीस. बाबू इथे, बाबू इथे.
माझा
चला मित्रांनो, आता तयारीला ते गोंधळी वगैरे आलेले आहेत, तर बघूया थोडी तयारी करायची आहे. इकडनं शिवा पडतात. हे आले रांगोळी काढायला. हिला रांगोळी काय काढता येत नाही, तरी पण पप्पांचं ऐकायला लागतं हिला. गोल चौक हा काना पाड, काना पाड. आणि काना पाडतंय, गोल रांगोळी काढता येत नाही तर काना पाडतंय. असो मोये मोये.
मोय मोय
आमची साक्षीबाई रांगोळी काढते. आणि आमचा गुडू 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 असं. आता बघूया, तिला कापणार आहोत. तर जास्त करून दुःख सोमला आलेलं आहे. सोम काय काय बोलशील, जाम दुःख झाला ना सोम? तुला पाहिजे का घरी नेतस? तुमचे इथे किती आहेत? पाच आहेत. बकऱ्या आहेत की बोकड? सगळ्या बकऱ्या आहेत त्यांची तर. आणि आमची काय बोकड, तो पण आज काम पच्चीस करायला त्याला, त्यासाठी आम्ही त्याला आणलेला आहे. साक्षी अजून रांगोळ्याच काढतोय, पाहू शकता. मस्त काढलाय, एकदम सुंदर. जास्त मेहनती
सगळ्यात जास्त मेहनती दोन वहिन्या.
दोन वहिन्या.
बघ लिपस्टिक बिस्टिक लावून
बाकी कोणाचे सकाळ झाले ना अजून, काय सांगू. या वहिनींना दोन कालचे.
काय लावताय? घालवताय.
बाय दाखव लिपस्टिक कशी लावली. डोला मार, डोला मार, डोला मार. अजून अजून एकदा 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 डोला मार, लवकर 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 डोला मार, डोला मार. आणि पिशवीने आम्हाला फाट्यावर मारलेला आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
कोर्टाच्या इथं राहतो तो. डंकी नव्हती माहिती मसाल्याची.
त्या दिवशी खालची बघितली सगळे झालं.
गवा दे आंबे गो गवा दे भवानीच्या नावाचा गो गवा दे. आंबे जो गवा जो गवा आंबे जो गवा जो गवा आंबे तुझ्या जोगव्यासाठी, ए तुझ्या जोगव्यासाठी चालू गेलो तुळजापूर, तुळजापुरीची वसना गंगाधर नारायण, गंगाधर नारायण, सोनिया रुपयाचा, सोनिया रुपयाचा, आरती वाढावा, आरती वाढावा. ए जोगवा दे आंबे जोगवा दे, आंबे जोगवा जोगवा, आंबे जोगवा जोगवा, आंबे तुझ्या जोगव्यासाठी, आंबे तुझ्या जोगव्यासाठी तुळजापुरी, तुळजापुरी जोगवा सोनिया रुपयाचा, जोगवा आरतीत वाढावा, जोगवा आरतीत वाढावा. ए जोगवा दे आंबे जोगवा दे, ए मागुण दे भक्ता मागुण दे, आनंद दयाचा जोगवा दे. आंबे जोगवा जोगवा, आंबे जोगवा जोगवा, आंबे जोगवा जोगवा, आंबे तुझ्या जोगव्यासाठी, तुझ्या जोगव्या आंबे जोगवा दे, भवानीच्या नावाचा जोगवा दे. नमस्कार करा, एक हाताने नमस्कार करा आणि एक हाताने नमस्कार करा. अच्छा, अगरबत्ती सांभाळा, त्यांच्या लागल तुमच्या लागल.
आता पाठीमागच्या घरी ना.
चला.
आणि
असा जोगवा मागायला जायला लागतो प्रत्येकाच्या घरी. पाच घर करायचे असतात. आमच्या तर घरं कमी आहेत, बाजूला शेजार घरामध्ये कमी आहेत, त्यामुळे आम्ही जवळजवळचे कमीमध्ये कमी कमीमध्ये आम्ही करतो.
ए घुसमी पाठी हो.
आई चंडिका देवी गोंधळाये,
या नाचायला.
आई जरीमरी देवी गोंधळाये,
विचारवलं बाहेर.
चला या खाली.
गोंधळाच्या दिवशी ड्युटीवर तेल होते वाकून, अं, घनश्यामरावांचं नाव घेते तुमच्या अं, तुमच्या मान राखून.
आता माझा नंबर आहे. आबोलीच्या फुलाला गंध काही सांगेना, मिलिंदरावांचं नाव घेते शब्द काही सुचेना.
श्वेताबाई.
दुसरी नवीन नवरी.
आता नवीन नवरी आहे आमची.
दोन घेणार, दोन घेणार.
पाठीशी आहे जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. पाठीशी आहे जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. शुभ मी झाले शुभमरावांच्या अर्धांगिनी.
अरे नवरी नटाली कालूबाई सुपारी फुटाली, नवरी नटाली कालूबाई सुपारी फुटाली. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवारी नटली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवारी नटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली, नवरी नटली काळूबाई सुपारी फुटली. दादा उचलून घ्यायची हा, आणि पाच फेऱ्या फिरायचा नात्याचा नवरी उडवायची, खेळायची उडवायची खेळायची उडवायची. हा जेजुरीला जातात माहिती आहे ना? जेजुरीला जातात तेव्हा कुठं आहे माझ्या लक्ष ठेव. जेजुरीला जातात तेव्हा कुठून उचलतात माहिती आहे ना? अशी उभी उचल आणि नाचल्या पाहिजे. हा उचल. बोला येलकोट येलकोट, बोला काननंदाचा, बोला भैरी भवानी माते की. अरे उचल दादा. अरे खंडोबा रायाच, खंडोबा रायाच, खंडोबा रायाचं अडवाई लागल मुरलीला, लागल मुरलीला, अडवाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला, अडवाई लागल वाघ्याला, लागल मुरलीला, अडवाई लागल वाघ्याला. जेजुरीच्या जेजुरीचा खंडेराय खंडेराया, जेजुरीचा खंडेरा राया, जेजुरीचा खंडेराय खंडेराया, जेजुरीचा खंडेराय या खंडेराया येतो लहान पोराया ग. नाचा ये दादा, दमला? हा? दमला? अरे दमलास काय? मग बस करू, मग नाचतस ना, मग बोल नाच वाजव. जेजुरीच्या खंडेराया जेजुरीच्या खंडेराया जेजुरीच्या खंडेराया माझ्या मुलीला नाच. जेजुरीच्या जेजुरीच्या खंडेराया आ जेजुरीच्या खंडेराया खंडेराया गातो मुरलीला तोय गाणा बाय गाणा आ येतो मंगला तारा या तारा या सदानंदाला आलू सदानंदाला हे सदानंदाला आलू सदानंदाला एक खंडोबा लढवायला गेला मुरलीला मुरलीला लढवायला गेला वाकला मुरलीला लढवायला. बोला चांग बोला हर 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 महादेव. हात जोडा आपापल्या जागेवर उभे राहा.
आता तर म्हणा
दादा ते ठेवा या इकडून इकडून.
काय मागे तसंच होते म्हणून मग हे तर
हा आणि नवरदेव दादा आपला प्रणित ना, प्रणेश प्रणेश दादा सारखा आमचा पण लवकर लग्न होते.
हा.
याच गोंधळाला बोलवते. आता देवाला गारणं घाला, आम्हाला बोल, त्याला दुसऱ्याला बोलवा. हा पण गोंधळ झाल्या पाहिजे. कुणाचे होतात कुणाचे नाही होत, बरोबर ना? बोला लवकर पोरांनो. शाळा कॉलेज राहू दे बाजूला, पण पहिला लग्न होते. बोला शाबास. बघा बोलला तो, पहिला लग्न होते. डोका टेकून पाया पड. बोललास ना तू? बोलला तो, बोलला. डोका टेकून पाया पड सगळ्यांनी. डोका टेका सगळ्यांनी. सगळ्यांच्या देवाऱ्यात ते देव देव असतात. हा डोका टेका सगळ्यांनी. सवासिनी डोका टेका. पाया पडा दादा, पाया पड. अरे हा सगळ्यांच्या आधी काय काय एवढा बोलते देवाजवळ.
जाम मागतोय तो, जाम मागतोय तो.
पहिलं लग्न होते. बरं आता काय करा, सवासणीसाठी जे काय सामान आणलंय ते बाहेर घेऊन या आणि सवासणी अशा अशा तिकडे तोंड करून बसा.
आणलंय. अशा वाटलं तर चालतील ना?
हे अशी कर चटई, अशी कर,
ऊन आहे इकडे, बसून चांगला जागा इकडे अशी.
हे अशी कर चटई इकडे.
दुसरा घे, डबल डबल घे, डबल घे. इथं घे, इथं कलशावर घे ना.
हॅलो
तिकडे पाण्याच्या विड्यावर सगळीकडे.
हॅलो,
इथं पण ड्युटीवर घे.
हा हा
तिकडे घे. नारळ मांडलाय तिथं. हा बस.
सगळ्यांनी उभे राहा, सवासणी पण उभे राहा. सगळे तुम्ही भावकी गावकी जेवढे आहेत उभे राहा.
लाज लाजते नुसती.
तो चांगला
तू अशी बायको करू नको लाजणारी हो. तू कशी करशील? पप्पी देणारी कशी? <laughs>
तांबड्या नको, तांबड्या कशाला? ते आता काय करतील होते बघ.
तुमचे देव बघा गाईस.
ते आता नवरदेव दादा काय करतील, त्या बोकडाची पूजा करतील आरती सवाशिणी. फक्त तुम्ही नारळ घेऊन उभा राहायचा आणि तो पानाचा विडा घ्या.
ना.
काय करत होता?
हे लांब टीका लाव.
घे वरती खाली. जय भैरी भवानी. तुझ्या भक्त उल्हास डोलकर यांचा मुलगा प्रणेश याचा गोंधळ घातलेला आहे. तुझ्या समोर ड्युटी पास झालेला आहे, घड भरलेला आहे. पाच जणी ना सवासनी, पाच जणी सवासनी पुजलेले आहेत. हा, सात जणी सवासनी पुजलेले आहेत. तुझ्या समोर बळीबकरा उभा केलेला आहे. आणि न बोलते पक्षी किती?
दोन.
दोन न पक्षी पक्षी तुझ्या समोर धरलेले आहेत, पण ते आता जागेवर हजर नाहीत. पण तुला हा तू त्यांचा मान तुला नंतर देणार आहे, हा तू मान्य करून घ्यायचा. तुला नारळाचा फल दिलेला आहे. या जर काय तर तुला जर माफी कर, तुझी डोलकर मंडळी कुठे जाईल त्यांच्या पाठीवर लक्ष ठेवायचा. त्यांना नोकरी धंद्यामध्ये याच बरकत द्यायची, त्यांची ढोरं गुरं पोरं बाला सगळी संभाळ करायची. आणि प्रणेशाच्या गोंधळाचा तुला हा बळीबकरा आणि नारळाचा फल देतो, जेव्हा मान्य करून घ्यायचा. आणि एकाच एकवीस पाचाचे पंचवीस झाले पाहिजे. चांग भला नारळ फोडा.
कारण ते त्या मान्य करून घ्या. मी नेते ते आता तुला मी ह्याचं दे, उचलून ते नेऊन दे म्हणावं, नेऊन दे,
बसा बसा.
पाणीच नाही त्याच्यात.
नेऊन दे, नेऊन दे.
अरे नारळ भर रे.
खराब निघाला, खराब.
द्या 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 परत द्या. हा तो पोचला
आज तुझं
पोचलं पोचलं. दुसरं पाण्याचा द्या, पाण्याचा द्या.
हा कुठला आहे?
ताटाच्या आता ताटाच्या
हा घ्या मग. हा कुठला आहे?
तो कुठला आहे?
द्या तो तिथं आणलं ठेवू. द्या तो, द्या तो द्या.
नाही, तोच आणला असेल मला वाटतं फोडायला.
अरे तो ओटीचा नाही ना तो.
तोच आणला असेल फोडायला. कुठला? बोकराचा आणला पाहिजे. बोकराचा
उभं पाणी ह्याच्यावर पण टाक.
दादा आता ओढव त्याला जरा,
हा ओढ ओढ.
कान पिला नाकाचा
ओढव कानपिला,
नाही थांबतो तो
कानपिला, कानपिला फक्त.
गणेश धर.
कान मला कान तुला ओढेल बघा.
तोच आणला मला वाटते नारळ फोडायला.
हा बस चालेल आता भान चल.
या असे इकडे फिरून फिरून या इकडे असे.
हे कर ना, हे कर ना.
दादा त्याला जाऊ दे, जाऊ दे बाई.
समय घ्या रे, समय घ्या.
चांग बोला.
मित्रांनो आता जेवायला बसलेलो आपण. सगळं उपास सोडत आहे. थेट पण थेट आला हो माझा भाव. फक्त जेवायला येते कालपासून, कायच काम करत नाही. मित्रांनो हा बघा असा मानपान द्यायला लागतो कोंबड्याचा आणि बकऱ्याचा. आमच्या अण्णा बसले आहेत मानपान द्यायला, काही तर त्याची पूजा करतील आणि बाहेर जाऊन कापतील.
मान्य करून घे आपलं चुकलं ऐकलं करून आपलं मान्य करून घे. हम्म. हे असं धर पाय उद्या त्यांना कापाय सांगितलं.
कसं काम आहे पोरांना, कशी आमची वहिनी खेळवते. हो गाई आहे माझ्या बाबूला, गाई आहे. कशी जादू आहे इथं झोपवायची पोराला. असा झोपतो तो, अशी सवय आहे, असा झोपणार तो. कशी जातन फिरवतोय वहिनी. हा पाहुण्या माणसांना पण नाही दिला तेव्हाच सुरुवात केली. वाजलेले आहेत ते म्हणजे सहा सहा वाजता चाही जोर घेतले जेवायची. काय समजा नाही. खातान मटन, खातान मटन, खातान चिकन.
मटन नाही.
हा ऐ सोड्या, काय बोलशील, कसं झालंय जेवायला? एक नंबर.
एक नंबर नाच.
सोम कसा आलाय? तर मित्रांनो साक्षीवरती एवढा भडकलोय ना तर लागली रडायला. हे बघा रडतय, हे बघ असे बघतात तिला. बायको काय झालं तुला, काय झालं, कोणी मारलं? अरे मग कचरा बिचरा काढायला नको तुला, मग एवढूसा बोलवतो काय आला? नवीन नवरी असलीस म्हणून काय आला? पाणी दिला, पाणी दे. हा, घे पाणी पी, घे पाणी घे, घे घे रे, घे घे घे, अ घे ले, ओजू गोजू बाबू ले ले, वैसा घे.
घे वाईच वाईच घे. नको ना रडू आता, लोक सर्व येतील आता यार. नको ना प्लीज रडू. नको, सांग ना वहिनीला, सांग ना. हे हसतायत. हे घे, अय पाणी घे ना, घे घे थोडासा पाणी घे. कशी रडता. गुजू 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 गुजू. राहू दे ना ऐकत, राहू दे तिला. तुम्ही भाऊ जोर घ्या, बाबू जोर घे, तू जोर घे. जेव का असं बघत, जेव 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 जेव. नुसती रडते. जाऊ दे मित्रांनो, नंतर भेटतो तुम्हाला, जरा हिला समजवतो. तर मित्रांनो मला लागले भूक थोडीशी, बघूया जरा कसा झालाय चिकन. तर थोडं बघतो खाऊन. हे भरवतात एवढं प्रेमाने बघा.
माझा पण घास,
एक नंबर आलाय.
माझा पण घास, माझा पण.
हा हम्म. म्हटलं माझ्या बाबूचा, आमच्या गुड्डूचा किती प्रेम आहे माझ्यावरती, आणि स्मितचा. स्मित काय बोलशील? काय नाही. आणि साक्षी रडून झाली, इथून भागून गेली. <laughs>
पळाली पळाली नवरी पळाली, बेडरूम मध्ये गेली.
गेले फ्रेश व्हायला, फ्रेश व्हायला गेले, नंतर भेटूया मित्रांनो. आता फ्रेश बिश झालेलो आहे मस्तपैकी. तर आता थोड्याच वेळात लोकच म्हणजे सर्व माणसे येतील, मंडळी, आणि जेवायची हे आहे म्हणजे एक प्रसाद असतो तो बोकडाचा मटण असतो आणि कोंबडीचा मटण, ते मानपान दिलेलं असतो ना, ते ते सर्व आता प्रसादी सर्वांना म्हणजे प्रसादी म्हणून जेवायला येतात लोक. त्याला प्रसादी वाटप होईल, म्हणजे इथे हे होईल. काय प्रिशू बोलशील? सांग, जेवायला या सर्वांना, बोल बोल जोरात जोरात बोल. डोले मार, डोले मार, अजून जोरात डोला मार, डोला, हास हास हास.
जेवायला सर्वांनी.
अ अ अ अ. म्हणजे प्रिशू एकदम डेंजर आहे.
अरे देवता दाखव.
तर तुम्हाला दाखवतो देव काय येत आहेत.
ए, नाच सुना.
ह्या नुसत्या येतात आणि नुसत्या आहेत ना गप्पा गोष्टी मारतात, कांद्या बिंद्या काय साफसफाई काय नाही करत नुसतं. मी स्वतः
अशी कोकी दाखवशील व्हिडिओ मध्ये.
आणि हे कायच नाही, हे सकाळपासून नुसतं खायला जातात.
पापड नाही का?
आता बघ.
प्रिशू हाय कर, हाय कर. हा चला मित्रांनो, नाही व्हिडिओ ब्लॉग चालू आहे. तर मित्रांनो तुम्ही पण या जेवायला आणि ब्लॉग बघत राहा एंडपर्यंत, खूप मजा येणार आहे. आणि ही ही जो माझी बायको ही मागाशी रडत होती, आता हसते. ही पासून नुसतं जेवायलाच येतोय. आता टायमावर बरोबर आलाय, बरोबर आलाय जेवायला, फक्त जेवायलाच होता.
आय शपथ जा. आय चेष्टा चेष्टा.
हा तुमचे तर कुठं पण दिसलं नाही कार्यक्रमला, फक्त याच्यावर लक्ष ठेवा.
आय शपथ जा.
<laughs> जाम मजा बोलतो, जाम मजा जेवायला बोलतो, जाम मजा येते.
चेष्टाच रे.
फक्त नेमकाच टायमावर येतं जेवायच्या,
काय काय
काय?
जेवायचं नेमकाच टायमावर येतं.
आय शपथ जा.
खरंय खरंय.
काय पण.
ए बाय, हा जेवायला येतो का नाही दादा? हा नुसतं जेवायला येतो ना, ओळख नाही म्हणून आमच्या पिशूला. प्रिशा प्रिशा. मित्रांनो तुम्हाला काय बोललेलो, हा नुसता येते जेवायसाठी, कोण नाही बाजूला तरी एकटा हापशी घेतले नुसता जेवते. लास्टला ना हे बघा, हे बघा, दुनिया दुनिया गेली तर उठून, अरे हा एकटाच झोर मारते नुसती झोर. काय
हात द्या, हात द्या, हात द्या.
म्हणून सांगतय, तू पण करून टाक लग्न, म्हणजे जोड्याने बसशील. हा मग काय डायरेक्ट शादी. हम्म. तर हे बघा आता जेवायला बसले सर्व. तर आता थोड्याच वेळामध्ये अजून काहीतरी लेट येणारा माणूस चैतन डोलकर, कॅमेरा झाकाझुकी.
हा बोलतोय हे बोला, आपण बोलतोय हे विडो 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 बनवतोय.
आणि हा हा तर फक्त काय, हा फक्त जेवायला येतं, जेवायला येतो फक्त, जेवायला येतं. दर्शू पाटील फक्त जेवायला येतो.
काय तो मारल तुला.
काय काय बोलास, काय बोलास?
Sorry sorry sorry.
Sorry sorry नाही, ते तो मारल बिरल तुला, मारल तो तुम्हाला बाहेर बांधून.
फक्त जेवा. दर्श दर्शनचे दर्शनचे फॅन बघा किती आलेत. हात वरती करा, हात वरती करा. आयला लपतात फॅन.
ए तुम्हाला बांधून मारल तो.
बरोबर बरोबर. दर्शनचे फॅन बघा. दर्शनचा फॅन आहेस ना बाबू तू?
त्या रावल्याचा पोरगा
हा काय काय बोललास तू, काय बोललास त्याला
सॉरी सॉरी. नाही परत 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 नाही परत बस.
मागाशी, काय बोललेलास? हा दर्शनला काय पण चिडवता नाही समजा. हे बघा, ओके ओके. पहिल्यांदा
हो पहिल्यांदा नेहमी.
पहिल्यांदा बाबू बघ कसा बघतोय का. ए राहुल दा ये जेवायला, ये लवकर चल.
त्याला प्रकरण घे, तो बाजूलाच घे.
ए राहुल दादा पण वाटत
हे त्याला कांदा दे एकच, काय का कांद्यावर भागवतो.
इथं इथं ठेवायचा इथं
तुम्ही पण चल जेवली नसती.
डटन.
काय
आयचा गोरा दिसला खालाच आईच्या गावा.
पोरा दिसायलाच पाहिजे काय भावा, काय
हो
भावाची चेष्टा करून राहिला का तू?
ए राहुल दा ये, ये लवकर लवकर ये. याला जास्त देऊ, याला जास्त दे, नाही तर बोलून दाखवेल चार चौघात मला. हा, कुठं तोंड दाखवाय जागा ठेवणार नाही.
लगेच लगेच
हा घेऊन ये का असेल तो, तो फक्त जेवायला आलाय.
असं दे रे.
चला घेऊया मस्त की जेवून. आपशी
त्याने ते पण साक्षी.
लेट, सगळ्यात लेट ब्लॉग बंद करायला आलेले आहेत. <laughs> सगळ्यात लेट.
आणण्याचा पहिला.
आता बोला तरी, कमेंट लाईक शेअर काहीतरी बोला.
नको रे, लाज वाटते, जाम दिवस बोललोय नाही.
अण्णा फेफरे फेफरे मजबूत खाओ.
नाही तर फेफऱ्यासारखं अजून होशील.
हा घे घे, आपा आपट जमीन आपट. <laughs> अण्णाचा नाद नाही. अण्णा पदयात्रेला येतो ना.
आपला राहुल सेठ.
हे बघ किती दोन दोन कॅमेरे लागलेत.
ए, अरे ते घे, संपला नाही, घे परत घे परत घे.
हाय हाय.
परत परत घे.
का नको?
परत घे. ए याला गाडी दे.
बघा लेट आला पण आमचा पाटील समीर आला.
Thank you.
काहीतरी एक बोलेल तो.
काय बोलायचं?
काहीतरी बोला.
म्हणजे कोणच्या काय कोणच्या बोलला?
आप काय कोणचाही बोला.
मोदी, अमिताभ बच्चन.
हा पहिला तुम्ही हे घ्या
Thank you.
प्रसाद घेऊन.
देखिए भाई साहब, हमें जो है यहाँ पे इनवाइट किया था प्रणीत जी ने, इसलिए हम सोचे कि भाई साहब जो है आ गए। यहाँ पे जो है इनको मैं बधाई देता हूँ कि भाई साहब आप ऐसे जो बड़े रहे भाई साहब भाई आ, और आप जो है इस ब्लॉग को लास्ट तक देखे रहिए। धन्यवाद।
ब्लॉक केलंस काय?
बघितलात मित्रांनो, खूप काय कंटेन आहे म्हणजे त्या- त्याला आहे, पण तो
अरे.
दाखवत नाही लोकांना, लोकांपर्यंत दाखवत नाही जास्त करून
त्याच्यात सगळ्यांची व्हॉइस आहे.
सर्वांचे.
त्याच्यामध्ये सगळ्या सगळ्या इन्सानाची व्हॉइस आहे. Motu Patlu, Tom and Jerry, Doraemon, Amitabh Bachchan, Modi. आणि आम्ही बोलतो मोदीच्या डुप्लिकेट.